लोकल ट्रेनप्रमाणेच एस टीमध्ये देखील जागा पकडण्यासाठी खूप संघर्ष करावा लागतो, कारण खेडेगावात एस टी ठराविक वेळांमध्येच येतात आणि त्यांना देखील अनेकदा उशीरच होतो. त्यामुळे अर्थातच प्रवाशांची खूप गर्दी होते. त्यामुळे हे लोक दरवाजाऐवजी थेट खिडकीमधून बसमध्ये शिरतात. पण या नादात हल्ली खिडक्याच तुटून खाली पडू लागल्या आहेत. याच पार्श्वभूमीवर आता आजोबांचा व्हिडिओ व्हायरल झाला आहे. हे आजोबा सुद्धा तरुण मुलांप्रमाणे खिडकीतून बसमध्ये शिरत आहेत. या आजोबांचा उत्साह पाहून एस टी महामंडळ कोमात गेल्याशिवाय राहणार नाही. काही दिवसांपूर्वी एक व्हिडिओ व्हायरल झाला होता. त्यामध्ये एक तरुण एस टीची खिडकी तोडून खाली पडला होता. मात्र या अपघातानंतरही प्रवासी काही सुधारलेले नाहीत आणि याचीच प्रचिती देणारी ही घटना बीडमधील माजलगाव या ठिकाणी घडली आहे. या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता, एक आजोबा अगदी इवल्याशा खिडकीतून बसमध्ये शिरत आहेत. लक्षवेधी बाब म्हणजे त्यांचा तोल गेला असता तर खाली पडून गंभीर दुखापत ही झाली असती. पण एक वेळ दुखापत चालेल, पण विंडो सीट मिळालीच पाहिजे, जणू या जिद्दीनं ते एस टीमध्ये चढताना दिसले. असो, हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुमच्या डोक्यात कुठले विचार आले? तुम्ही देखील आपला मजेशीर प्रतिक्रिया द्या.